HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
सद्दाम खोत अर्थात सदा खोत या नालायक माणसाने परवाच्या दिवशी मालेगावमध्ये येऊन जो गोरक्षकांबद्दल तो बरगळला,
गोभक्षक हेच मोठे दलाल आहेत.
याला कदाचित गोरक्षक काय चीज आहे, गोमातेसाठी त्यांचा काय तडफड आहे याची खबर त्याला कल्पना नाही.
मी पाहिलं या हे गोरक्षकवाले टेम्पो भरला गाईचा की पुढच्या त्यांच्या कार्यकर्त्याला फोन लावतात, तो त्याच्या पुढच्या कार्यकर्त्याला फोन लावतो, एक जण पुन्हा पोलीस स्टेशनला फोन लावतो आणि सगळे मिळून त्याच्या मागे लागते ती. अरे तुम्हाला काम धंदा आहेत का नाही?
भारतीय जनता पक्षाच्या कोट्यामधून हा बडवा सदा खोत आमदारकी मिळवतो, ही आमदारकी आपली उपभोगतो आणि पक्षाच्याच विरोधामध्ये जाऊन हिंदुत्वाच्या विरोधात जर का भाष्य करणार असेल, गोरक्षकांच्या विरोधात जर का भाष्य करणार असेल, तर मग भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांनी देखील लक्षात ठेवावं की आम्हा हिंदुत्ववादी तरुणांना, हिंदुत्ववाद्यांना आणि सर्व महाराष्ट्रातील गोरक्षकांना मग या बाबतीत विचार करावा लागेल.
सदा खर्च करायचं काय? सदा खर्च करायचं काय?
गोभक्षक हेच मोठे दलाल आहेत. अशा अडवून शेतकऱ्यांच्या होस्टन गायी, जर्सी गायी गोशाळेमध्ये पाठवून द्यायच्या. किती गोशाळेमध्ये गायी म्हशी गेल्या, त्याचं पुढे विल्हेवाट काय लावली, त्या गायी जिवंत आहेत का? अहो एका एका व्यापार मी पाहिलं या हे गोरक्षकवाले टेम्पो भरला गाईचा की पुढच्या त्यांच्या कार्यकर्त्याला फोन लावतात, तो त्याच्या पुढच्या कार्यकर्त्याला फोन लावतो, एक जण पुन्हा पोलीस स्टेशनला फोन लावतो आणि सगळे मिळून त्याच्या मागे लागते ती. अरे तुम्हाला काम धंदा आहेत का नाही? तुम्ही दहावीस दहावीस गाया पाळा, धारा काढा, शानमूत काढा, व्यवसाय करा की रे बोक्यानो. शेतकऱ्याच्या जीवावर कुठे जगायला लागलाय तुम्ही?
अरे सदाभाऊ खोतचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
आज या पोळ्याच्या पुण्य दिवशी सद्दाम खोत अर्थात सदा खोत या नालायक माणसाने परवाच्या दिवशी मालेगावमध्ये येऊन जो गोरक्षकांबद्दल तो बरगळला, याला कदाचित गोरक्षक काय चीज आहे, गोमातेसाठी त्यांचा काय तडफड आहे याची कवडी भरी त्याला कल्पना नाही. शेतकऱ्यांमध्ये आणि गोरक्षकांमध्ये येथे वाद लावून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा हा नीच कृत्य ज्या या सदा खोतने, या सद्दाम खोतने केले, याचा आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटना कडकडून निषेध करतो.
गेल्या 2 दिवसाआधी आपल्या मालेगाव तालुक्यातील सातमाने गावात भारतीय जनता पक्षाच्या सारख्या हिंदुत्ववादी पक्षाच्या कोट्यामधून विधान परिषदेवर आमदारकी मिळवून आणि याच गोरक्षकांच्या विरोधात जाऊन त्यांच्या बाबतीत चुकीचे वर्तन करून काही गोष्टी गेल्या 2, 3, 4 दिवसाच्या पासून सातत्याने मीडियामध्ये त्याच्या माध्यमातून येत आहेत. त्या सदा खोतचं असं म्हणणं आहे की गाय गोवंश आम्ही सांभाळतो, आम्ही पाळतो आणि गोरक्षक कोण गोरक्षा करणारे? तर आज मी या माध्यमातून त्याला सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने 350 वर्ष आधी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी गोमातेचं रक्षण करून आणि तो आदर्श आम्हा सर्व हिंदू तरुणांना घालून दिला आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श या ठिकाणी घेऊन त्या पद्धतीने आम्ही या गोमातेची रक्षा या ठिकाणी करत आहोत. आणि जर का सदा खोतला जर का असं वाटत असेल की गाय गोवंशाचं पालन पोषण जर का शेतकरी करत असेल आणि म्हणून त्या शेतकऱ्याला गाय गोवंश कसायाला देण्याचा अधिकार आहे, तर एक गोष्ट मात्र त्यांनी लक्षात ठेवावी की एखादी गोष्ट, एखादा जर का बेकायदेशीर कृत्य, एखादी गुन्हा जर का आपल्या समोर घडत असेल, तो गुन्हा थांबवण्याचा पूर्णपणे अधिकार या भारताच्या संविधानाने या ठिकाणी आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून आम्हाला दिला आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला ज्या ज्या ठिकाणी एखादा जर गुन्हा घडत असेल तर तो गुन्हा थांबवण्याच्यासाठी, ते गाय गोवंशाची रक्षण त्या ठिकाणी गोरक्षा करण्याच्यासाठी कायद्याने या ठिकाणी आम्हाला अधिकार दिलाय आणि त्या अधिकाराचा वापर करत वेळप्रसंगी ज्या ठिकाणी आवश्यकता असेल त्या ठिकाणी आम्ही त्या गोमातेची रक्षा करू.
यासोबतच भारतीय जनता पार्टी असेल व विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या खांद्यावरती बसून त्या गोपीचंद दादांच्या सोबत फिरून आज सदाभाऊ खोत स्वतःची पोळी भाजत असेल तर समस्त हिंदुत्ववादी पक्षांनी, हिंदुत्ववादी संघटनांना या सगळ्या गोष्टींची गांभीर्याने दखल घेत याला तातडीने याच्यावरती कारवाई केली पाहिजे. या संदर्भात जर कोणी या संदर्भात या कोणत्याही संघटनेमार्फत किंवा या पक्षामार्फत किंवा त्यांना वरदहस्त असलेल्या राजकीय नेत्यांमार्फत कारवाई जर झाली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातले गोरक्षक या मुंबईच्या दिशेने पैदल मार्च काढतील व सदाभाऊ खोतवरती निषेध आंदोलन पुकारतील, याबद्दल कोणतीही दुमत असायचं कारण नाही.
आणि याच माध्यमातून राज्य शासनाला देखील आमचं आवाहन आहे, भारतीय जनता पक्षाला देखील आमचं आवाहन आहे की भारतीय जनता पक्षाच्या कोट्यामधून हा बडवा सदा खोत आमदारकी मिळवतो, ही आमदारकी आपली उपभोगतो आणि पक्षाच्याच विरोधामध्ये जाऊन हिंदुत्वाच्या विरोधात जर का भाष्य करणार असेल, गोरक्षकांच्या विरोधात जर का भाष्य करणार असेल तर मग भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांनी देखील लक्षात ठेवावं की आम्हा हिंदुत्ववादी तरुणांना, हिंदुत्ववाद्यांना आणि सर्व महाराष्ट्रातील गोरक्षकांना मग या बाबतीत विचार करावा लागेल. आणि म्हणून भाजपाने किंवा किंबहुना राज्य सरकारने एक गोष्ट लक्षात घ्यावी की लवकरात लवकर तत्काळ या सदा खोतवर कारवाई करून याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि तत्काळ यांनी माफी मागावी संबंध महाराष्ट्रातील गोरक्षकांची, ही मागणी आम्ही या ठिकाणी करतो. किंबहुना ज्या वेळेला ज्या पद्धतीने तो गोरक्षकांना गुंड संबोधलाय, तर मग ही गोरक्षकांची गुंडगिरी काय असते ही त्याला दाखवली जाईल आणि कशा पद्धतीने तो महाराष्ट्रभर फिरतो हे देखील आम्ही त्याच्याकडे मग बघणार आहोत. या गोष्टीचं दखल सुद्धा त्यांनी घ्यावी.
सदाभाऊ खोतचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.